नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये निकालाची यशस्वी परंपरा असणारी ignite academy घेऊन येत आहे TET 2024 साठी बंपर ऑफर. यामध्ये ignite academy या ॲपवर शिक्षक पात्रता परीक्षा 2024 10 नोव्हेंबर रोजी जी एक्झाम होणार आहे त्यासाठी आपण जे नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स सुरू केलेले आहेत द्रोणा बॅच 5.0, त्यामध्ये भरघोस म्हणजेच 50% ऑफ तुम्हाला मिळणार आहे. अशी ऑफर यापूर्वीही आपल्या ॲपवरती कधी नव्हती आणि इथून पुढेही नसणार, त्यामुळे या संधीचा फायदा घ्या आणि आजच्या आज तुम्ही शिक्षक पात्रता भरतीची जर तयारी करताय तर आपल्या ignite academy या ॲपवरील द्रोणा बॅच 5.0 या कोर्सेसला जॉईन व्हा. मी थोडक्यात तुम्हाला कोर्स बद्दल माहिती देतो. आपल्या ignite academy या ॲपवर TET Paper 1 साठी एक वेगळा कोर्स आहे, ज्यामध्ये पेपर 1 चे संपूर्ण विषय मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, गणित व परिसर अभ्यास हे सगळेच्या सगळे लेक्चर, हे सगळे विषय तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येक लेक्चरची PDF notes असेल, प्रॅक्टिस टेस्ट असेल, रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही किती वेळा बघू शकता, मागील सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण असेल, प्रॅक्टिस टेस्ट असेल, टेस्ट सिरीज देखील तुम्हाला यामध्ये मिळतील, doubt clearing session, mentoring session, असा सर्व एकत्रित हा कोर्स जो आपला 2710 रुपयांना होता. शिक्षक मित्रांनो, 2710 एवढी आपण या कोर्सची प्राइस ठेवली होती, पण या बंपर ऑफरमध्ये जी की पहिल्या 500 लोकांनाच आहे फक्त, तर हा कोर्स तुम्हाला मिळणार 1355 प्लस GST 8% या प्राइस मध्ये. यानंतर आपला पुढचा कोर्स आहे पेपर 2 सामाजिक शास्त्र. यामध्ये पेपर 2 सामाजिक शास्त्रासाठी असणारे सगळे विषय मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी आणि सामाजिक शास्त्र यांचा सर्व कंटेंट, PDF, taste, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सगळंच्या सगळं तुम्हाला या कोर्समध्ये मिळून जाईल. या कोर्ससाठी देखील आपण फीस ठेवली होती 2710, पण या बंपर ऑफरमध्ये पहिल्या 500 लोकांसाठी ती आहे फक्त 1355 प्लस GST. यानंतर पुढचा आपला कोर्स आहे TET Paper 2 गणित विज्ञान. यामध्ये TET Paper 2 गणित विज्ञानासाठी असणारे सगळे विषय मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, गणित विज्ञान हे तुम्हाला या कोर्समध्ये लाईव्ह रेकॉर्डेड स्वरूपात पण मिळतील. PDF notes, practice taste सगळं काही तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. याही कोर्सची फीस 2710 होती, पण ती आपण सध्या या बंपर ऑफरमध्ये ठेवलेली आहे 1355 प्लस GST. आणि लास्ट आपला जो कोर्स आहे तो आहे कॉम्बो बॅच, ज्यामध्ये TET Paper 1 आणि पेपर 2 या दोन्ही पेपरचे तुम्हाला सगळे विषय मिळून जातील, जसं की मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र, गणित व विज्ञान हे सगळे विषय तुम्हाला या कॉम्बो बॅच मध्ये मिळणार आहे. कॉम्बो बॅचची फीस होती 2964 रुपये, पण आता 50% ऑफ होऊन ती फीस आहे फक्त 1482 प्लस GST.
तर आत्ताच्या आत्ता तुम्ही ज्या पेपरची तयारी करतायत तो कोर्स आपल्या ignite academy या ॲपवर जॉईन करा. ॲप डाउनलोड करा, ॲपची लिंक तुम्हाला दिलेली आहे. प्ले स्टोअरवर ignite academy असं सर्च करा, या प्रकारचा लोगो तुम्हाला बघायला मिळून जाईल. त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, ॲप डाउनलोड करायचा आहे आणि त्यामध्ये माहिती फिलअप करून तुम्हाला पाहिजे तो कोर्स निवडून पेमेंट करा. या कोर्समध्ये जे मार्गदर्शक तुम्हाला असणार आहे, जे शिक्षक असणार आहे, त्यांच्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो. यामध्ये विजय शेळके सर मराठी व मानसशास्त्र हा विषय तुम्हाला शिकवणार आहे. नंतर बाळासाहेब बोडके सर इंग्रजी, अमोल गाडेकर सर परिसर अभ्यास सामाजिक शास्त्र, योगेश बोबडे सर मी स्वतः गणित व भूमिती, बाळकृष्ण डाके सर मानसशास्त्र, राजेश जाधव सर सामान्य विज्ञान. ही सर्व टीम तुम्हाला या कोर्ससाठी असणार आहे. या सर्व टीमचे डेमो लेक्चर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती बघितले असेल, जर बघितले नसेल तर आत्ताही तुम्ही बघू शकता, ते आपल्या चॅनलवरती चालू आहेत आणि त्यानंतर कोर्स परचेस करण्याचा डिसिजन तुम्ही घेऊ शकता. या सर्व टीमला आणि आपल्या इग्नाइट अकॅडमीला शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये ज्या वेगवेगळ्या परीक्षा होतात त्यामध्ये प्रचंड अनुभव आहे शिक्षक मित्रांनो. टीईटी असेल किंवा त्या अगोदर त्यानंतर झालेली टेट असेल, अभियोग्यता चाचणी, सीटीटी असेल, या सर्व परीक्षांचा आपल्या सर्व या टीमला प्रचंड अनुभव आहे आणि त्याचाच निकाल आपण या ठिकाणी बघू शकतो. 1200 पेक्षा जास्त शिक्षक लोक मागच्या शिक्षक भरतीमध्ये बघा, आता जी 22-23 मध्ये शिक्षक भरती प्रक्रिया जी चालवली आहे त्यामध्ये 1200 पेक्षा जास्त लोक आपल्या इग्नाइट अकॅडमीचे ऍज अ शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत. तर या ऑफरचा फायदा घेऊन तुम्हीही यांच्यासारखं तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न आपल्या ignite academy सोबत पूर्ण करू शकता. बंपर ऑफर ज्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय वारंवार, ती फक्त पहिल्या 500 ऍडमिशन साठीच आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऍप डाउनलोड करा आणि ऍपमध्ये हा जो कोर्स आहे TET Paper 1, Paper 2 किंवा कॉम्बो बॅच जो तुम्हाला पाहिजे तो कोर्स जॉईन करा. धन्यवाद.